KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
छत्रपती संभाजी महाराज की हर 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 जय जिजाऊ, जय जिजाऊ, आई राजा, आई राजा, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
शिवराज्याभिषेक दिन सोहळा जल्लोषात संपन्न, किसान ब्रिगेडचा पुढाकार. मुरूम, तारीख 6. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 351व्या शिवराज्याभिषेक दिन किसान ब्रिगेडच्या पुढाकाराने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोषात सोहळा संपन्न झाले. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना करून अतिशय सुंदर असे नेत्रदीपक शिवराज्याभिषेक सोहळा मुरूम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पार पडले. प्रारंभी बसव प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे, जय संघर्ष ग्रुपचे सतीश शेळके, अनिल ख्याडे, काशीनाथ छबोटे, चंद्रकांत वाकळे, अविनाश जुरळे, संदीप गिरीबा, हमाल मापाडीचे राजेंद्र घोडके, शिवा दुधबाते, सुरेश रणसुरे, मल्लीनाथ क्षीरसागर, किसान ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्रल्हाद भगत माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण नंतर आरती, पुष्पवृष्टी, फटाकड्याच्या आतिषबाजीत विद्युत रोषणाईने सजवून गुलालाची उधळण करत शिवराज्याभिषेक सोहळा थाटामाटात जल्लोषात संपन्न झाले. 8 वर्षापासून किसान ब्रिगेडच्या वतीने संस्थापक अध्यक्ष भगत माळी यांच्या पुढाकाराने शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न होत आहे. दिनांक 6 जून वार गुरुवार रोजी संपन्न झालेल्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी शुभम टेकाडे, स्वप्नील जाधव, शुभम जाधव, धीरज राजपूत, ओंकार फुकटे, ओम राजपूत, रसिकेश थोरात, आदित्य थोरात, संदीप बाबसुरे, गोपाळ सोबाजी, लखन सत्रे, महेश शिंदे, विशाल होनाळे, भरत होनाळे, विशाल इंगळे, बाळासाहेब गुळवेसह असंख्य शिवशंभू भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.